तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. अ, वडिलांचे नाव सोमनाथ शेनपड बडगुजर. आई शिवणकाम करतात, वडील शेती सांभाळतात आणि मी कंपनीला जॉबला आहे, परमटेक्स अ, कंपनीला आहे शिरपूर अ, हायवेला. प्लस घरी ऑनलाईनचे पण काम करतो. शिक्षणाची अट नाही, दहावी बारावी असली तरी चालेल.
हॅलो, आपण
नमस्कार, मी कुणाल गणेश बडगुजर. माझा बॅच नंबर आहे टू टू नाईन, राहणार फैजपूर. माझ्या वडिलांचं नाव गणेश उखा बडगुजर, आईचे नाव उर्मिला गणेश बडगुजर. आमचं जन्मकूळ आहे मांडेवाड. मामांचं अ, मामांचे नाव जगदीश काशीनाथ बडगुजर.
एक मिनिट, एक मिनिट, मागे कुणाला ऐकू येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
मामांचे नाव जगदीश काशीनाथ बडगुजर. त्यांचा जन्मकूळ आलोणे, ते राहतात सुरतमध्ये. मी असतो मुंबईला. माझं शिक्षण झालेलं आहे बी फार्मसी, पण मी आहे ब्लड बँक क्षेत्रामध्ये. ब्लड बँक क्षेत्रामध्ये आहे. माझं स्वतःचं स्टोरेज सेंटर मी ओपन केलेलं आहे मुंबई येथे. मी राहायला पनवेल इथे आहे. आणि मुलगी बी फार्मसी असेल किंवा माझ्या ज्या नवीन व्यवसायामधली असेल तरी मला चालेल, जेणेकरून सोबत सोबतीचा हात लागेल.
खूप छान एक नोबल कार्य आहे आपल्या रक्तदानाचं.
हॅलो.
रक्तदानाच्या याच्यामध्ये आपण काम करताय आणि त्याच क्षेत्रातली मुलगी आपल्याला हवी आहे.
धन्यवाद,
हा खूप नोबल विचार आहे आपला. खूप खूप धन्यवाद.
आता मूळ गाव काय सांगितलं?
धन्यवाद. माझं मूळ गाव आहे फैजपूर.
फैजपूर. ओके, चला नेक्स्ट.
आपण वर पक्ष वराकडनं कॅन्डिडेट टू सेवन थ्री.
माझं नाव गिरीश प्रभाकर बडगुजर, मी धुळ्याला राहतो. माझा टोकन क्रमांक दोनशे त्र्याहत्तर आणि वडिलांचं नाव प्रभाकर सीताराम बडगुजर, आईचं नाव संगीता प्रभाकर बडगुजर. माझं कुळ पड्यार आहे. मी राहणार धुळ्यातला आहे आणि आमचं मूळ गाव आहे अ, पारोळा तालुक्यातलं मुंदाणे. मुलीकडनं अपेक्षा सुयोग्य.
ठीक आहे, खूप खूप छान. पुन्हा एक वर आपण घेतो या ठिकाणी वर कॅन्डिडेट.
नमस्कार, माझं नाव उमाकांत काशीनाथ बडगुजर. वडिलांचं नाव काशीनाथ बाबुराव शेठ बडगुजर. माझं मूळ गाव आहे या तालुका अ, यावल साखळी. आणि मुलीची नाही का अपेक्षा घर सांभाळून घेणे आणि
घर सांभाळून घेणारी मुलगी तुम्हाला हवी आहे. घरातले सगळे जे पण काही धार्मिक संस्कार असतील, रीतिरिवाज असतील, परंपरा असतील, सडा रांगोळी, घर अंगण हे सगळं सांभाळणारी मुलगी तुम्हाला हवी आहे.
शिक्षणाला बी नाही का प्राधान्य दिलं.
शिक्षणाला आपण प्राधान्य देणार आहात. ओके, खूप छान.
आपण एक वधू कॅन्डिडेट.
माझे टोकन नंबर एकोणसत्तर आहे.
माईक पण व्यवस्थित पकडलं आपण सगळ्यांनी. माईक माईक सेटल करून घ्यायचं आहे आपल्या हिशोबाने.
माझे नाव पूजा संजय बडगुजर, राहणार पाळधी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. माझे वडिलांचे नाव संजय माधव बडगुजर, राहणार पाळधी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. माझ्या आईचे नाव ज्योती संजय बडगुजर, राहणार पाळधी. आमचे कूळ मालवी आहे. माझे मामा शेंदोनी ते आहे. आ- माझ्या मामाचे नाव किशोर विठ्ठल बडगुजर. माझे मामकूळ चव्हाण आहे. धन्यवाद. मला अपेक्षित नोकरी हवी.
नोकरी हवी आपल्याला.
जॉब कर मी पण जॉब करणार आहे.
प्रायव्हेट सेक्टरमध्ये तू पण जॉब करतेस?
नाही.
ओके ओके, ठीक आहे, thank you. वर कॅन्डिडेट घेऊया.
हॅलो, अ, माझा टोकन नंबर एकशे सात. माझं नाव अभिजित सुधीर कोतवाल. अ, वडिलांचं नाव सुधीर विष्णुपंत कोतवाल, आईचं नाव निलिमा सुधीर कोतवाल. माझं शिक्षण डिप्लोमा झालं आहे मेकॅनिकलमध्ये आणि मी आता सध्या जॉबला नाशिकला आहे आणि राहणारा पण नाशिकलाच आहे. आणि अ, मुलीच्या अपेक्षा शिक्षणची अट नाही आहे, सुयोग्य आणि घर सांभाळणारी पाहिजे.
जॉब करणारी मिळाली तर आपल्याला.
माझा बॅच नंबर तीनशे सात आहे. माझं नाव विशाल देवचंद बड मा माझं नाव विशाल देवचंद बडगुजर. माझ्या वडिलांचं नाव देवचंद जुगरू बडगुजर. माझ्या आईचं नाव सुनंदा बडगुजर आणि माझ्या राहायचं सुरतमध्ये आहे, मूळ गाव पिंपळकोठा. मी बी एस सी आणि एम एस सी फिजिक्समध्ये केलं आहे. सध्या मी कोचिंग इन्स्टिट्यूट रन करतो आहे आणि मुलीतून अपेक्षा हीच आहे की ते ग्रॅज्युएट व्हायला पाहिजे. Thank you.
खूपच छान. मुलगी ग्रॅज्युएट मिळाली तर तुमच्या कोचिंग इन्स्टिट्यूटमध्ये पण ती तुमचा पार्ट असू शकेल,
हो, ते पण आणि घर पण बघून शकायचं.
घर पण बघू शकेल.
हां हां.
बघा, नोकरीच्या मागे न धावता स्वतःचा व्यवसाय यांनी स्वतःच्या हिमतीवर उभा केलेला आहे. कारण कोचिंग इन्स्टिट्यूटमध्ये तुम्हाला माहिती सुरत सारख्या शहरात किती कॉम्पिटिशन आहे आणि अशा वातावरणातही ते स्वतः कोचिंग क्लासेस चालवतात आहे. खूप अभिमानाची गोष्ट आहे. आपण टाळ्या वाजवूया यांच्यासाठी.
Thank you.
Next आपण वन एट नाईन बॅच.
माझं नाव गिरीश महेश बडगुजर. मी राहणार यावल, तालुका यावल, जिल्हा जळगाव. माझ्या वडिलांचं नाव आहे महेश काशीनाथ बडगुजर. माझ्या आईचं नाव शैला महेश बडगुजर. माझं शिक्षण बी एस सी कम्प्युटर आणि माझा व्यवसाय आहे होलसेलचा आणि शेती करतो.
आपला व्यवसाय कसला म्हणाला?
पशुखाद्य.
पशुखाद्याचा व्यवसाय आहे. त्याच्यात मला वाटतं त्याच्यात मार्जिन पण खूप आहे, कारण पशुखाद्य असलेले माझे क्लायंट आहेत ना, त्याच्यामुळे मला माहिती आहे की पशुखाद्य हा एक खूप चांगला व्यवसाय आहे आणि ही जी व्यवसाय भिमुखता आपल्या आजच्या तरुणांमध्ये आहे तिला आपण प्रमोट करायला हवं आणि ते प्रमोट त्याच पद्धतीने होईल की मुलीचे पालक या गोष्टीचा सकारात्मकतेने विचार करेल की कोणीतरी मुलगा, आपल्या समाजातली मुलं उद्योग विमुख आहे, उद्यमशीलता त्यांच्या मनामध्ये आहे. आपल्या आवडीनिवडी सांगाल?
मामाचे आवड क्रिकेट आणि मामाचे नाव किशोर.
क्रिकेट खेळायला आवडतं. अच्छा,
लक्ष्मण बडगुजर आणि अपेक्षा बारावी आणि पदवीधर.
बारावी किंवा पदवीधर मुलगी यांना हवी आहे.
ठीक आहे, thank you.
Thank you.
नमस्कार, माझे नाव आहे दिवाकर बाळकृष्ण बडगुजर. माझ्या वडिलांचे नाव आहे बाळकृष्ण रघुनाथ बडगुजर. वडिलांचा व्यवसाय शेती. मी प्रॉपर गाव माझं साकडी, औरंगाबाद येथे मी जॉबला आहे प्रायव्हेट सेक्टर कंपनीमध्ये, मॉर्गन क्रुसिबल इंडिया लिमिटेड कंपनीमध्ये. माझं स्वतःचे घर औरंगाबाद येथे सुद्धा आहे. तसेच आणि माझी अपेक्षा आहे, मला बारावी पास मुलगी सुद्धा चालेल.
अजून आपण बघा, स्वतःची शेती आहे यांची. आणि
सर्वांना माझा सर्वप्रथम नमस्कार. माझे नाव राकेश नरेश बडगुजर. वडिलांचे नाव नरेश पंडित बडगुजर, आईचे नाव सुनीता नरेश बडगुजर. मूळ गाव कोरेपानाचे, तालुका भुसावळ. माझा माझे शिक्षण बी एस सी केमिस्ट्री आणि जॉब सेंट्रल रेल्वेच्या भुसावळ विभागामध्ये असिस्टंट सी एन डब्ल्यू या पदावर कार्यरत आहे आणि अपेक्षा सुयोग्य आणि सुसंस्कृत अशी मुलगी हवी आहे.
सुयोग्य शिक्षण B S C. Okay, thank you. या,
नमस्कार, माझे नाव दीपक पंडित बडगुजर, वडिलांचे नाव पंडित सुखलाल बडगुजर. आम्ही कुरेपानाचे गावाचे असून माझे बी टेक झालेले आहे. सध्या मी असिस्टंट टाउन प्लॅनर म्हणून टाउन प्लॅनिंग अँड व्हॅल्युएशन डिपार्टमेंटला असून सध्या स्टॅम्प कलेक्टर जळगावला पोस्टेड आहे. मला अपेक्षा बॅचलर्स आणि वर्किंग असेल तरी चालेल.
छान.
मी आपणास नंतर कार्यक्रमाच्या नंतर भेटते. आमच्या टाउन प्लॅनिंगला ऑफिस टाउन प्लॅनिंगच्या ऑफिसला आमच्या फाईल्स फार अडकतात हो, जरा काहीतरी सोल्युशन सांगा ना मला. ठीक आहे, आपण नेक्स्ट कॅन्डिडेट पुन्हा वर घेतोय. Three zero one.
नमस्कार, मी उमेश संजय बडगुजर. मी इचलकरंजीचा आहे. माझ्या वडिलांचं नाव संजय राजाराम बडगुजर. सध्या मी पुण्यामध्ये प्रोजेक्ट इंजिनियर म्हणून काम करतोय. अ, माझं कुळ आहे आलोणे. माझी मुलीकडून अपेक्षा आहे ती सुयोग्य असावी आणि दुसरं तिला स्वतःचं मत असावं, जे ती सगळ्यांसमोर, आमच्या घरामध्ये सगळ्यांसमोर ती एक्सप्रेस करेल. एवढ्याच अपेक्षा आहेत. धन्यवाद.
एक्सक्यूज मी, मला सुयोग्यची व्याख्या सांगू शकाल? सुयोग्य म्हणजे नेमकं काय हवंय तुम्हाला?
अ, मला समजू मला समजून घेईल, प्लस माझ्या अ, पूर्ण आयुष्यामध्ये जर माझी साथ देईल.
अच्छा, तुम्ही पण तिला समजून घ्यायला असं वाटतं तुम्हाला?
येस.
ओके, खूप खूप छान.
कविता माधवराव बडगुजर, शिरपूर राहणारी, पेज नंबर सहा. माई मुलगी सांभाळणाऱ्या पाहिजे, सुयोग.
हॅलो, तुमच्या वडिलांचं नाव सांगा. शिरपूरच्या आहेत त्या आणि त्यांची एक मुलगी
माधवराव फकीरा बडगुजर.
तुम्हाला अपेक्षा काय आहे? मुलगी सांभाळणारी हवी आहे. बाळ, तुझं नाव काय?
चेतना महेंद्र बडगुजर.
खूप छान. किती वर्षांची आहे ही? सात वर्षांची मुलगी आहे यांची. कितवीला जातेस बेटा तू? दुसऱ्या इयत्तेत शिकते यांची मुलगी. आणि यांना अपेक्षा सांगितली तुम्ही? सुयोग्य त्यांना हवं आहे, सुयोग्य वर मिळावा अशी त्यांची अपेक्षा आहे. आणि खास करून या मुलीला पण ते सांभाळून घेतील असं स्थळ त्यांना हवं आहे. खूप खूप आपल्याला शुभेच्छा आमच्या सगळ्यांकडनं.
नमस्कार, माझं नाव प्रमोद बडगुजर. अ, मी राहणार शिरपूरचा आहे. माझ्या वडिलांचं नाव वसंत भगवान बडगुजर. माझं शिक्षण एम सी एम झालेलं आहे. मी करंटली सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून वर्क करतो नाशिकला. करंटली माझं वर्किंग फ्रॉम होम असल्यामुळे मी राहणार शिरपूरलाच राहतो. अपेक्षा एवढीच की शिक्षणाची अट वगैरे काही नाही आहे मुली मुलींकडून, पण अ, योग्य असली पाहिजे, सुसंस्कारित.
सुसंस्कृत वधू त्यांना हवी आहे, जी त्यांना समजावून घेईल, त्यांच्या कुटुंबाचा सांभाळ.
माझं नाव कमलेश नारायण बडगुजर. मी मुंबई येथे महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनी येथे लघुलेखक या पदावर असून माझ्या वडिलांचे नाव नारायण लोटम बडगुजर आणि मुलीकडून इच्छा आहे की सर्वांना आईकडून सर्वांना सांभाळून घेणारी पाहिजे.
हॅलो, यांना पण सगळ्यांना
माझं नाव मयूर गोपाल बडगुजर, प्रॉपर चोपडा या ठिकाणी राहतो. वडिलांचे नाव मयूर अ, गोपाल जगन्नाथ बडगुजर, आईचे नाव वंदना गोपाल बडगुजर. अ, माझे मामांचे नाव विलास उत्तमराव बडगुजर आणि जितेंद्र उत्तमराव बडगुजर. अ, माझं शिक्षण बी इलेक्ट्रिकल झालेले आहे. अ, मी मुंबई ठाणे येथे ल्युलॉंग या कंपनीत क्वालिटी ॲश्युरन्स इंजिनियर म्हणून अ, काम करतो. अ, माझी अपेक्षा आहे की मुलगी ही अ, पद म्हणजे ग्रॅज्युएशन पाहिजे आणि माझ्या अ, माझ्या आयुष्याला साथ दे साथ देणारी पाहिजे आणि त- माझ्या फॅमिलीला अ, म्हणजे मिळून मिसळून वागून तिने माझ्या आयुष्याला साथ देऊन पुढे जायला पाहिजे अशी.
बघा, नीट विचार केला तर
सिक्स बॉर्न, स्वतःचे कुळ खुटाळे पवार, नाईन्थ पास आहेत आणि आर सी सी सेंटरिंग काम जे आहे त्यांचे ते काम करतात. वेतन पस्तीस ते चाळीस हजार. हल्ली मुक्काम शेतपुरा, यावल रोड, चोपडा. त्यांचा त्यांच्या वडिलांचं नाव कैलासवासी भानुदास शेनपडूर शेठ शेनपडूर देवराम बडगुजर आणि मामा माम मामा कुळ दहीचा, त्यांचे मामा आहेत कैलास पंढरीनाथ बडगुजर चोपडा, विकास पंढरीनाथ बडगुजर चोपडा. अपेक्षा सुयोग्य.
आता ज्यांनी परिचय दिला त्यांना नक्कीच असं वाटत असेल शब्दच नस
सगळ्यांना माझा नमस्कार.
आपण माईक व्यवस्थित आपल्याजवळ करून घ्यायचं आहे.
सगळ्यांना माझा नमस्कार. मी कळमसरे, तालुका अंमळनेर इथला आहे. माझं नाव हर्षल गुलाबराव बडगुजर आहे. माझ्या वडिलांचे नाव गुलाब अमृत बडगुजर आहे. माझं शिक्षण बी इलेक्ट्रिकल व सीडॅकचा कोर्स केला आहे. सध्या मी बँगलोर येथील I T कंपनीत कामाला आहे, वर्क फ्रॉम होम. अपेक्षा फक्त मुलगी ही सुसंस्कृत व फॅमिली ओरिएंटेड असावी, एवढं. Thank you.
तुम्ही आता वर्क फ्रॉम
माननीय नामदार श्री गुलाबरावजी रघुनाथ पाटील, पाणी पुरवठा मंत्री यांचे चिरंजीव प्रताप गुलाबराव पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं जोरदार टाळ्यांनी आपण या ठिकाणी स्वागत करूया. सध्या ते जिल्हा परिषद सदस्य म्हणून आहेत.
नमस्कार सर्वांना इकडे उपस्थित. अ, माझं नाव हर्षल राजेंद्र बडगुजर आहे. वडिलांचं नाव राजेंद्र गोविंदलाल बडगुजर आहे. आईचं नाव विजया राजेंद्र बडगुजर आहे. माझं एज्युकेशन एम कॉम झालेलं आहे आणि मी एका U S K P O फर्ममध्ये as a senior account and finance executive म्हणून जॉब करत आहे अहमद अहमदाबादमध्ये. आणि मूळ मूळ गाव आमचं अमळनेर आहे आणि आम्ही लास्ट फिफ्टी इयर्सपासून अहमदाबादला सेटल आहे. अपेक्षा म्हणावं तर मुलगी सुयोग्य असावी आणि ग्रॅज्युएट असावी. Thank you.
आपण पन्नास वर्षांपासून गुजरातमध्ये स्थायिक,
मी ऑफिसात पण मला कोण म्हणू नाही शकत का मी मराठी आहे. मी दोघांमध्ये इक्वल आहे. हां हां.
दोघांमध्ये इक्वल आहात. एक प्रेस्टिजियस काम तुम्ही करतायत ऑफिसमध्ये. खूप खूप छान, खूप खूप धन्यवाद. आपण शिक्षण मला नाही सांगितलं की वधूकडनं तुम्हाला शिक्षणाची काय अपेक्षा आहे?
शिक्षणाची अपेक्षा ग्रॅज्युएशन हो होय.
ग्रॅज्युएशन हवंय, खास करून कुठला ब्रांच फील्ड तुम्हाला हवंय?
तसं काय फिक्स नाही.
कुठलाही ब्रांच त्यांना चालू शकते, ग्रॅज्युएशन हवंय त्यांना.
हां.
आपण नेक्स्ट एनी ब्रांच त्यांना चालणार आहे.
एनी ब्रांच या.
Thank you.
नमस्कार, माझं नाव देवीदास बडगुजर आणि बडगुजर विद्या प्रसारक मंडळाने हा कार्यक्रम इतकी सुंदर प्रक्षाने आयोजित केला, त्याबद्दल त्यांचा खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. आणि पुन्हा एकदा सांगतो, माझं नाव देवीदास बडगुजर, मी हॉटेल बडगुजर याचा मॅनेजिंग डायरेक्टर. बडगुजर फूड्स माझ्या कंपनीचं नाव. भरूच गुजरातला असलेलं हॉटेल बडगुजर वडापाव अँड मिसळ, महाराष्ट्रीयन मिसळसाठी फेमस असलेलं हॉटेल, त्याचा मी ओनर आहे. आणि मला मुलगी कॉमर्स क्षेत्रात वेल एज्युकेटेड पाहिजे.
आणि मला इंटरनॅशनल व्यवसायामध्ये अ, खूप इंटरेस्ट आहे. ठीक आहे, okay, thank you.
International व्यवसाय म्हणजे काय?
Import export.
Okay.
मी त्याचा सहा वर्षापासून अभ्यास करतोय, त्याच्यामध्ये इंटरेस्ट मला खूप आहे.
तुम्हाला तुमच्या ज्या वडापावच्या किंवा ज्या पण काही तुमच्या फूड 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 कंपनीज आहेत तुमच्या, त्यात तुम्हाला विदेशात जाऊन पण स्वतःच्या ब्रांच ओपन करायच्या आहेत असं तुमच्या मनात आहे.
येस.
खूपच उद्यमशील असं हे व्यक्तिमत्व आहे. इतक्या कमी वयामध्ये त्यांनी स्वतःचे स्वतःच्या हिमतीवर आपला स्वतःचा व्यवसाय त्यांनी उभारलेला आहे. आणि ज्या क्षेत्राकडे आपण नाक मुरडतो, ज्याच्याकडे
नमस्कार, माझे नाव आहे योगेश सुरेश बडगुजर. बरोबर. हां हां यो हां योगेश सुरेश बडगुजर. मी रा राहणार आहे नंदुरबार. माझे शिक्षण झालं आहे ग्रॅज्युएशन. मी आता सध्या करतो आहे नंदुरबारला लॉईड कंपनीचा ऑथोराईज सर्व्हिस सेंटर आहे माझ्याकडे. माझ्याकडे चार टेक्निशियन कामाला आहेत आता सध्याला. आणि वडिलांचे नाव आहे सुरेश शंकडू बडगुजर आणि आईचे नाव आहे जिजाबाई सुरेश बडगुजर. माझी अपेक्षा आहे दहावी किंवा बारावी असलेली मुलगी पाहिजे, सुसंयोग आणि आहे घरच्यांना सांभाळून घेणारी पाहिजे.
सुयोग्य, दहावी बारावी चालेल, घरच्यांना सांभाळणारी चालेल. Very good. Next वधू सिक्स्टी नंबर.
अ, सर्वप्रथम येथे उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. अ, माझे नाव शिवानी विजय बडगुजर. वडिलांचे नाव विजय माणिकराव बडगुजर. आईचे नाव राजश्री विजय बडगुजर. अ, राहणार फागणे, तालुका जिल्हा धुळे. अ, माझे एम एस सी स्टॅटिस्टिक्स झालेले आहे. मी आता टी सी एस या कंपनीमध्ये as a senior process associate म्हणून काम करत आहे. अ, माझ्या hobbies listening music and singing song आणि एक्सपेक्टेशन एवढ्याच की अ, सुयोग्य असावा आणि अंडरस्टँडिंग असावा. Thank you.
भगिनी.
नमस्कार, माझं नाव जान्हवी सतीश बडगुजर. माझं शिक्षण बी इन कम्प्युटर सायन्स झालं आहे. मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे टाटा टेक्नॉलॉजीजमध्ये, हिंजवाडी, पुणे. माझ्या वडिलांचं नाव श्री सतीश पितांबर बडगुजर. ते ए एस आय आहे, इन्स्पेक्टर सी एस एफमध्ये नाशिकला. माझ्या आईचं नाव श् सौ कामिनी सतीश बडगुजर. माझ्या मामाचं नाव श्री लीलाधर दत्तात्रय बडगुजर. त्यांचं कुळ आहे मोरडिया. माझी अपेक्षा अ, सुयोग्य हवा. Thank you.
इतक्या
माझं नाव वैभव राजाराम बडगुजर, राहणार खेडीकडोली. माझ्या आईचं नाव कल्पना राजाराम बडगुजर. माझ्या काकाचं नाव शरद तुळशीराम बडगुजर, राहणार खेडीकडोली. माझी एक अपेक्षा आहे, न नववी तर दहावी शिकलेली मुलगी हवी, घर सांभाळणारी. आपला हो समाज आहे तो आयुष्यभर टिकणारा हवा. आपल्या समाजाची मुलगी दुसऱ्या समाजात जायला नको आपली आणि दुसऱ्या समाजाची मुलगी आपल्या समाजात यायला नको, असा हा आपला समाज समाज आयुष्यभर टिकणारा हवा.
आपण म्हणतो इंजिनियर झालेले, डिप्लोमा झालेले, ती मुलगी दुसऱ्याच्या घरात जाते, ती सुखात नांदत नाही, ती आई वडिलांना हा त्रास राहतो. काल उठीशी आपण शेतकरीला ती मुलगी दिली, ती पोटभर खाते आणि पोटभर राहते, आयुष्यभर आईला आयुष्यभर तक तक राहत नाही.
छान, अतिशय छान. आपली समाजातील
माझं नाव लोकेश अशोक बडगुजर. अ, वडिलांचं नाव अशोक शंकर बडगुजर, आईचं नाव लता अशोक बडगुजर. माझं शिक्षण बी मेकॅनिकल झालं आहे. सध्या मी नवी मुंबई येथे विप्रो लिमिटेडमध्ये सॉफ्टवेअर डेव्हलपर आहे. अ, माझी अपेक्षा फक्त एवढेच आहे की फॅमिली ओरिएंटेड हवी. ओके, धन्यवाद.
फॅमिली ओरिएंटेड,
फॅमिली ओरिएंटेड मुली मुलगी त्यांना हवी आहे. शिक्षणाची अट त्यांनी काहीच सांगितलेली नाही आहे.
नमस्कार, माझं नाव योगेश पुरुषोत्तम बडगुजर आहे. माझ्या वडिलांचं नाव पुरुषोत्तम दत्तात्रय बडगुजर आहे. माझ्या आईचं नाव मालती पुरुषोत्तम बडगुजर आहे. आमचं मूळ गाव पिळोदा आहे. सध्या मी नवी मुंबई ते पनवेलला सध्या फ्लॅट आहे. माझे I T I झालं आहे आणि मी फॅब्रिकेशनचे कामं करतो. माझ्या मामांचा कूळ माझ्या मामांचं नाव आहे मधुकर निंबा रघुवंशी. मामांचं गाव आहे खिडी कडोली. मामांचा कूळ आहे रघुवंशी.
फॅब्रिकेशनचा स्वतःचा व्यवसाय आहे, स्वतःचा. गुड.
फॅब्रिकेशन, इलेक्ट्रिशियन, प्लंबिंग या क्षेत्रामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आता स्कोप आहे, कारण त्या फील्डमध्ये मी काम करते.
नमस्कार, माझं नाव मयुरेश चंद्रकांत बडगुजर. माझ्या वडिलांचे नाव चंद्रकांत पितांबर बडगुजर, आईचे नाव मनीषा चंद्रकांत बडगुजर. आमचं मूळ गाव आंबणे. मी S M F G India credit लिमिटेडमध्ये as a senior quality analyst म्हणून कार्यरत आहे. आम्ही मूळचे पिळोद्याचे, आंबणे. आणि माझी एक्सपेक्टेशन आहे मुलीकडनं की ती फॅमिली ओरिएंटेड असावी, प्रॅक्टिकल असावी. नवी मुंबईमध्ये सेटल होणार तर खूप चांगलं. Thank you.
Family oriented, शिक्षण अपेक्षा ग्रॅज्युएट चालेल.
शिक्षण शिक्षण ग्रॅज्युएट असेल तरी चालेल.
ओके, या हे आपले सीपी सरांचे चिरंजीव.
शांताराम बडगुजर. माझ्या आईचे नाव निर्जला शांताराम बडगुजर. अ, आपलं
शिक्षण, आपलं शिक्षण सांगा.
अ, शिक्षण इलेक्ट्रिशियन. अ, सध्या मी अप्रेंटिसशिप करीत आहे व नोकरीच्या शोधात आहे. मला सुयोग्य वधू हवी. दहावी दहावी पास हवी.
तुमचं कुळ?
कुळ आपलं आजस्र गोला परिवार.
मामकुळ? मामांचं कुळ शालेश.
सालेसा.
ओके,
नाव Rahul Radheshyam Badgujar, batch number fifty five. सर्वप्रथम मी आभार मानू इच्छितो सर्व संयोजकांचे, कारण की सर्वजण इकडे नर्वस झालेले आहेत. दोन्ही स- संयोजकांमार्फत त्यांना खूप कॉन्फिडन्स बूस्ट करण्यात येत आहे आणि प्रत्येक स्टेजला कोणी नवीन नवनवीन विचार मांडत आहे, त्याची प्रशंसा सुद्धा केली जात आहे. त्यामुळे धन्यवाद. त्यामुळे सर्वांना एक योग्य पद्धतीने कॉन्फिडन्स मिळतो.
thank you.
तर माझ्याबद्दल नाव राहुल राधेश्याम बडगुजर, वडिलांचे नाव राधेश्याम रामदास बडगुजर, मूळ गाव चिंचोली. सध्या मी कल्याण येथे वास्तव्यास आहे. माझं स्वतःचं टू बी एच के एक फ्लॅट आहे. माझं वार्षिक उत्पन्न पंचवीस लाख आहे. मी सध्या रिसर्च आणि डेव्हलपमेंट या क्षेत्रात नोकिया येथे स्क्रम टीम आणि फंक्शनल टेस्टिंग येथे काम करत आहे. आणि अपेक्षेबाबत बोलायचं तर मुलीबाबत स्पेसिफिक कुठली फील्ड किंवा एज्युकेशनबाबत अशी अपेक्षा नाही आहे. फक्त चूल आणि मूल या दोन गोष्टी न पकडता आपल्या गुणवत्तेच्या आधारावर जे आपण प्रावीण्य हासिल केलेलं आहे त्याला न्याय देणारी आणि आपल्या विचारांबाबत, आपल्या हॉबीज किंवा आपल्या जे काही नवीन गोष्टी असतील त्याच्याबाबत त्यांचा उद्देश जो असेल तो क्लिअर असला पाहिजे आणि त्याबाबत आग्रही असलं पाहिजे, जेणेकरून दोघांची अंडरस्टँडिंग असेल. लोकेशन आणि वगैरे बाबत काही रेस्ट्रिक्शन नाही आहेत. जो पार्टनर साथ देईल आणि कम्पॅटेबिलिटी निभावण्यास तयार असेल अशा सर्व पार्टनरसाठी उपलब्ध. धन्यवाद.
खूप छान उच्चपदस्थ आपण आपल्या.